आता लोकसभा इलेक्शन येऊ येऊ घातलं आहे, तर आत्ताच ह्या राष्ट्रीय पक्षा पक्षांना, मग तो भले काँग्रेस असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल, एरवी मराठी माणसाच्या विरोधात काम करणारे हे दोन्हीही पक्ष आज मराठी माणसाला जवळ करण्याचा प्रयत्न ते करतायत. आज आपण बघितलं असता दोन दोन्ही पक्षाच्या मिरवणुका झाल्या. काँग्रेसची मिरवणूक परवा दिवशी झाली, त्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांना हार घातला गेला आणि भगवे ध्वज आणि भगवे फेटे आणि मराठी घोषणा त्या ठिकाणी दिल्या गेल्या. आणि आज देखील भाजपाची आज मिरवणूक झाली, त्या मिरवणुकीमध्ये देखील मराठी घोषणा आणि भगवे ध्वज आणि भगवे फेटे त्या ठिकाणी घालून मराठी भाषिक कार्यकर्ते, दोन्ही पक्षामधले मराठी भाषिक कार्यकर्ते आज त्या ठिकाणी होते. मी त्या मराठी भाषिक कार्यकर्त्यांना, दोन्ही पक्षातील मराठी भाषिक कार्यकर्त्यांना त्यांना मी एक सांगू इच्छितो, आपण कोणत्याही पक्षाच्या विरोधात नाही आहोत, आपण कोणत्याही डेव्हलपमेंटच्या विरोधात महाराष्ट्र एकीकरण समिती नाही आहे, परंतु महाराष्ट्र एकीकरण समितीचं ध्येय धोरण आपली भाषा, आपली संस्कृती या ठिकाणी टिकविणे हाच प्रामुख्याने मुख्य उद्देश आहे. आणि दोन्ही पक्षातील मराठी भाषिक जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या देखील मातृभाषा मराठी आहेत आणि त्यांनी देखील मराठी मातेच्या पोटून जन्म घेतलेला आहे. शिवाजी महाराजांचे अनुयायी, शिवाजी महाराजांचे मावळे ते आहेत. माझी एक विनंती आहे त्या कार्यकर्त्यांना की त्यांनी देखील मराठी संस्कृती टिकवण्यासाठी, मराठी भाषा टिकवण्यासाठी, आमचं या या ठिकाणचं स्वाभिमान अस्तित्व टिकवण्यासाठी यावेळेला त्यांनी महाराष्ट्र एकीकरण समितीशी जोडावं. आता आपण बघतोय की भाजपाच्या काळामध्ये हलगा मच्छे बायपासची जमीन ॲक्विजिशन केली गेली आणि काँग्रेसच्या काळामध्ये ते काम पूर्व पूर्णत्वास नेण्याचा घाट आज ह्या ठिकाणी घातला जातो. त्या हलगा मच्छे बायपास ह्या रस्त्यामध्ये कुठल्या मोठ्या व्यक्तीची किंवा धनाढ्य व्यक्तीची किंवा आमदार, खासदार, मंत्र्याची किंवा ऑफिसरची जागा त्या ठिकाणी जात नाही आहे. गोरगरीब जनतेची, मराठी शेतकऱ्यांची जमीन, जो शेतकरी अर्धा एकर, दहा गुंठे, पंधरा गुंठे असा जो लहान शेतकरी आहे त्या शेतकऱ्याची शेती त्या हलगे मच्छे बायपास या रस्त्यामध्ये जाते. आणि ज्यावेळेला हा शेतीचा प्रश्न आला, ज्यावेळेला शेती शेतकऱ्यांची शेती जात होती त्यावेळेला कोणत्याही पक्षानं, मग तो काँग्रेस पक्ष असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल, या दोन्हीही राष्ट्रीय पक्षाने कोणत्याही शेतकऱ्याची बाजू उचलून धरलेली नाही आहे. शेतकऱ्याला कसं धुळीस मिळवावं हेच ह्या दोन्ही राष्ट्रीय पक्षांनी आज ह्या उद्देशानं ते काम करतायत. दुसरा प्रश्न, काही लोक असं म्हणतायत की महाराष्ट्र एकीकरण समितीनं निवडणूक लढवू नये. का लढवू नये महाराष्ट्र एकीकरण समितीनं निवडणूक? निवडणूक ही आपलं स्वाभिमान, आपली एकी, आपला जो आपला जो हक्क आहे तो हक्क आपण मिळवण्यासाठी आपण येणाऱ्या काळामध्ये चांगला विचार हा केलाच पाहिजे. आणि महाराष्ट्र एकीकरण समिती असेल किंवा मराठा भाषिक मराठी भाषिक असतील, हे हा विषय हा विचार करणार आहेत. आता आपण पाहतोय प्रत्येक राष्ट्रीय पक्षामध्ये, मग भारतीय जनता पक्ष असेल किंवा काँग्रेस असेल, ह्या पक्षामध्ये मराठी माणसाला, मराठी भाषिक माणसाला वापरून घेतल्याशिवाय दुसरं काहीही या ठिकाणी होताना दिसत नाही आहे. कारण हे आज आपण जर बघितलं तर हिंदुत्वाच्या नावावरती प्रत्येक मराठी मुलांच्यावरती आज केसेस आहेत. कोणत्याही राष्ट्रीय पक्षाच्या लीडरांच्या मुलांच्यावरती कोणतेही केसेस नाही आहेत. सामान्य शेतकरी असतील किंवा सामान्य काम करणाऱ्या मुलांच्यावरती आज केसेस आहेत आणि त्या ठिकाणी त्या केसेस अंगावर पडल्यानंतर आपल्या सामान्य घरातील मुलांचं भविष्य देखील आज कुठेतरी बाद होताना.